नमस्कार, वैशालीज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पोहे आणि रव्यापासून छान अशी रेसिपी बनवणार आहोत. ती नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी खूप छान आणि टेस्टी आहे. करायला एकदम सोपी आणि खायला खूप टेस्टी लागते. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये 1 कप पोहे घेतले आहे. पोहे हे जाड किंवा पातळ कोणतेही घेऊ शकता. पोहे हे 2-3 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर इथे मी पोहे स्वच्छ धुवून घेतलेत. आता याला आपण बाजूला ठेवूया. दुसऱ्या बाउलमध्ये 1 कप बारीक रवा घेतलाय, त्यामध्ये रवा भिजेल एवढेच पाणी घालायचंय. 1 कप रव्यासाठी मी अर्धा कप यामध्ये पाणी घातलंय. रवा छान भिजला, यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. रवा आणि पोहे याला असंच आपण 5 मिनिट बाजूला ठेवूया, म्हणजे पोहे सॉफ्ट होतील आणि रवा सुद्धा छान फुलेल. तर इथे 5 मिनिटं झाले आहेत. आता रवा हे आपण दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेऊयात. रवा आपला छान फुलला गेला आहे. त्यामध्ये पोहे पण काढून घेऊयात. पोहे पण सॉफ्ट झाले आहेत. आता यामध्ये आपण भाज्या टाकायच्यात. तर इथे मी एक कांदा घेतला आहे बारीक कट करून, त्यामध्ये शिमला मिरची, आवडीनुसार हिरवी मिरची, किसलेलं गाजर, आलं लसूणाची पेस्ट आणि बॉईल केलेले मटार. मटार हे तुम्ही फ्रोझन पण घेऊ शकता. खूप सारी कोथिंबीर घालायची. नंतर यामध्ये सुके मसाले, पाव चमच हळद, जिरा पावडर, गरम मसाला, धने पावडर, चिली फ्लेक्स आणि आमचूर पावडर टाकायचं. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही इथं चाट मसाला किंवा लिंबाचा रस टाकू शकता. नंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून याला चांगलं आपल्याला हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान आपलं मिक्स झालं आहे सॉफ्ट. नंतर मी ते तवा गरम करायला आधीच ठेवला होता, त्यावर तेल टाकून याला गरम केल्यानंतर यावर छोटे छोटे असे आपण पॅनकेक थापून घ्यायचे आहेत. तुम्ही एकच पॅनकेक यावर थापून घेऊ शकता, पण मी इथे एकसारखे छोटे छोटे छान पॅनकेक टाकून घेत आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला पॅनकेक टाकून घ्यायचे आहेत. नंतर यावर झाकण ठेवून 5 ते 6 मिनिट याला मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. तर इथे 5 ते 6 मिनिट झाले आहेत, आपण चेक करून बघूया. तर यावर थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे खालची बाजू छान अशी खरपूस खरपूस भाजल्या जाते. तर खालच्या बाजू आपण चेक करून बघूया. तर ही छान अशी सोनेरी कलर आलेला आहे, मस्त भाजल्या गेली आहे. आपण हे सगळे पॅनकेक पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे.
अशाच पद्धतीने आपण यावर झाकण ठेवून दुसरी पण बाजू छान अशी भाजून घेऊया. तर 5-6 मिनिट याला पण छान असं मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. तर 5-6 मिनिट झालेत, आपण आता चेक करूया खालची पण बाजू भाजल्या गेली की नाही. तर तुम्ही आता बघू शकता खालची पण बाजू मस्त अशी भाजल्या गेली आहे. तर अशाच पद्धतीने हे तिन्ही पण पॅनकेक आपण पलटून घेऊया. तर तुम्ही बघू शकता, आता मी तुम्हाला जवळून दाखवते पॅनकेक आपला किती सुंदर असा भाजला गेला आहे, छान कलर पण आला आहे. ही रेसिपी एकदम सोपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Thank you.